नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र वर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्वाची अपडेट की आता येत्या तीस दिवसात देशांतर्गत बाजारामध्ये असे राहणार सोयाबीनचे बाजार भाव. होय मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्वाची अपडेट आहे की आता येत्या तीस दिवसात देशांतर्गत बाजारामध्ये असे राहणार सोयाबीनचे बाजार भाव. पण येत्या तीस दिवसात आता देशांतर्गत बाजारामध्ये कसे राहणार सोयाबीनचे बाजार भाव, या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्वाची अपडेट की आता येत्या तीस दिवसात देशांतर्गत बाजारामध्ये असे राहणार सोयाबीनचे बाजार भाव. होय मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्वाची अपडेट आहे की आता येत्या तीस दिवसात देशांतर्गत बाजारामध्ये असे राहणार सोयाबीनचे बाजार भाव. मग येत्या तीस दिवसात आता देशांतर्गत बाजारामध्ये कसे राहणार सोयाबीनचे बाजार भाव? येत्या तीस दिवसात देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजार भाव वाढणार की मग घटणार, या प्रश्नाचं अचूक उत्तर प्राप्त करायचं असेल तर सध्या देशांतर्गत व आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव, मागणी पुरवठ्याची स्थिती आणि येत्या तीस दिवसात बदलणाऱ्या घडामोडी या सर्वांकडे लक्ष केंद्रित करणं गरजेचं आहे. देशांतर्गत बाजाराचा जर विचार केला तर येत्या तीस दिवसांमध्ये देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनची असणारी विक्री कमी होणार, परंतु दुसरीकडे मोहरीची आवक वाढणार. निवडणुकीमुळे खाद्यतेलाचा आयात मोठ्या प्रमाणात वाढणार, यामुळे सोयाबीनचे बाजारभाव येत्या तीस दिवसात देशांतर्गत बाजारात दबावात दिसण्याची जास्त शक्यता दिसत आहे. आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सुद्धा हीच परिस्थिती आहे, कारण ब्राझील, अर्जेंटिना, त्यानंतर पॅराग्वे, उरुग्वे यांचं सुद्धा सोयाबीन येत्या तीस दिवसात येणार आहे. यामुळे वाढीपेक्षा आपल्याला मंदीचे चान्सेस जास्त दिसत आहेत. पण सोयाबीनचा बाजारभाव देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारात एवढा खाली कोसळला आहे की याच्यापेक्षा खाली आता जाण्याची शक्यता दिसत नाही. म्हणून येत्या तीस दिवसात सोयाबीनचा बाजारभाव शे दोनशेची आपल्याला तेजी अथवा मंदी दाखवेल, यापेक्षा जास्त काही बदल होणार नाही. आणि येत्या तीस दिवसात सोयाबीनची बाजारभाव पातळी ही चार हजार दोनशे ते चार हजार सातशेच्या दरम्यान राहण्याची शक्यता या ठिकाणी दिसत आहे. यामध्ये सोयाबीन विक्रीचा विचार करत असाल तर प्रत्येक तेजीवरती करा टप्प्याटप्प्यानं सोयाबीनची विक्री, ज्यामुळे होईल आपल्या या ठिकाणी शंभर टक्के फायदा. मग भविष्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये काय राहणार सोयाबीनचा बाजारभाव, याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडते यूट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणार हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.